मंडळी, लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याच्या या मतदानाच्या दरम्यान आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सामान्य जनतेवर प्रचंड इमोशनल अत्याचार झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की या 11 जागांसाठीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान सर्व राजकीय पक्षांनी इमोशनल राजकारण करण्याची, भावनिक राजकारण करण्याची एकही संधी सोडलेली नाही. सत्ताधारी असोत की विरोधी पक्षातले असोत, या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये जर लसावी काढला तर केंद्र आणि राज्यातले सगळे महत्त्वाचे मुद्दे बाजूला पडले आणि सगळ्यांनीच एकच स्वारस्य मांडलं, ते म्हणजे भावनिक राजकारण करण्यावर. आपण आज त्याच्याबद्दलच जाणून घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी Vilas Bade, तुम्ही पाहताय Bade Mudde. खरं तर सामान्य माणूस हा खूप भावनिक असतो आणि तो भावनेनं सगळ्या गोष्टी करत असतो. राजकीय नेत्यांना हे माहीत आहे, त्यामुळे त्यांचे राजकीय डावपेच सुद्धा असे असतात की सामान्य माणसाच्या भावनेला आपण हात घातला पाहिजे. आणि अगदी या निवडणुकीच्या टप्प्यावर तर हे प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसलं आणि त्यामुळे सामान्य माणसाला या इमोशनल अत्याचाराला सामोरं जावं लागलं. आपण एक एक मतदारसंघ जर घेतला तर आपल्या लक्षात येईल की बाकी महत्त्वाचे जे मुद्दे होते, म्हणजे केंद्रातले असतील, देश पातळीवरचे मुद्दे असतील किंवा राज्य पातळीवरचे मुद्दे असतील, ते सगळे काहीसे बाजूला पडले आणि प्रत्येक ठिकाणचा फॅमिली ड्रामा असेल, इमोशनल ड्रामा असेल, हा सगळा समोर आला. यातलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण बारामतीमध्ये बघूया. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर यावेळेस दोन पवार विरुद्ध पवार अशी लढाई होतीये. एका कुटुंबातली ही लढाई आहे. राज्यातलं सगळ्यात मोठं कुटुंब पवार कुटुंब. या पवार कुटुंबामध्ये फूट पडली आणि त्याच्यानंतर ननंद भाऊजाई यांच्यात ही लढत होतीये. खरं तर ही लढत अजित पवार आणि Sharad Pawar या काका पुतण्यात सुद्धा होतीये. फॅमिली पूर्ण एका बाजूला पूर्ण पवार कुटुंब, दुसऱ्या बाजूला अजित पवार. सुरुवात झाली ती अजित पवार यांच्याकडून. अजित पवार म्हणाले की मी एकटा लढतोय, कुटुंब पूर्ण माझ्या विरोधात आहे. पहिला त्यांनी भावनिक वार केला आणि सातत्यानेच ते सांगत राहिले की माझा पक्ष फोडला, पक्ष चोरला, चिन्ह गेलं, असं सगळं म्हणून पवार यांच्या गटाकडून सुद्धा सातत्यानं ते भावनिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर या निवडणुकीमध्ये मुद्दा आला तो म्हणजे Sunetra Pawar यांच्याबद्दल Sharad Pawar यांनी केलेलं ते वक्तव्य, बाहेरचे पवार आणि आतले पवार. त्यामुळे स्वाभाविकपणे तो एक राजकीय मुद्दा बनवण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्या गटाकडून करण्यात आला. अजित पवारांनी तो मुद्दा उचलून धरत सगळ्या महिलांना आवाहन करण्याचा प्रयत्न केला की 40 वर्ष झाली या घरामध्ये येऊन, तरीसुद्धा मला ते बाहेरचे म्हणतायत, माझ्या पत्नीला ते बाहेरचे म्हणतायत. त्यामुळे ते एक भावनिक कार्ड अजित पवार यांनी खेळण्याचा प्रयत्न केला आणि अगदी जसजशी ही निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्याकडे येतो तसतसं हे भावनिक वातावरण अधिक तीव्र होताना पाहायला मिळालं. मग Supriya Sule यांच्याकडून Sharad Pawar यांच्याकडे बसणं, त्यांच्या बद्दल बोलणं Sharad Pawar यांच्याबद्दल, किंवा एका बापासाठी लेक लढतीये. या प्रचाराच्या अगदी शेवटी जेव्हा सांगतेच्या सभामध्ये रोहित पवार यांनी तर डोळ्यातून अश्रू काढले आणि मग त्या अश्रूंचं सुद्धा राजकारण झालं. Sharad Pawar हे आजारी आहेत असं सातत्यानं सांगून एक प्रकारे त्याचं सुद्धा भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न झाला का, असे अनेक मुद्दे या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळाले. बारामतीची ही लढाई अस्तित्वाची, अटीतटीची आहे, अतिशय एक एक मत महत्त्वाचं आहे, पण या सगळ्यामध्ये सगळे मुद्दे बाजूला पडताना दिसले आणि याच्यामध्ये भावनिक मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा होता, तो म्हणजे Sharad Pawar कुटुंबातला फॅमिली मेलोड्रामा म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही आणि दोन्ही बाजूंनी ते एनकॅश करण्याचा प्रयत्न झालेला आपल्याला दिसला. दुसरी एक महत्त्वाची लढत या टप्प्यामध्ये होती जिथे भावनेचं राजकारण झालं, कोल्हापूरची निवडणूक. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांना मविआनं उमेदवारी दिली आणि काँग्रेसच्या तिकिटावर लढणाऱ्या छत्रपतींच्या बद्दल एक भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न मविआकडून झाला की छत्रपतींचा सन्मान करायचा, छत्रपतींना आम्ही तिकीट दिलेलं आहे, त्यामुळे आपण जसे काही ही लढाई जिंकलोय अशा प्रकारचीच त्यांची पहिली भावना होती आणि छत्रपतींचा सन्मान करायला हवा, मान गादीला मत गादीला अशा प्रकारचा नेरेटिव्ह त्यांनी तयार करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती मंडलिक यांनी पुन्हा दत्तक विधान केलं आणि पुन्हा तो नेरेटिव्ह बदलण्याचा प्रयत्न केला. पुन्हा ते भावनिक राजकारण झालं की छत्रपतींच्या गादीच्या विरोधात टीका झाली, त्यामुळे त्याचं पुन्हा इमोशनल भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न झाला आणि एकूणच त्यांचं वय, त्यांच्याबद्दलची आत्मीयता, प्रेम या सगळ्या अनुषंगानं दोन्ही बाजूंनी पुन्हा तिथं भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न झाला. तिकडे कोकणामध्ये सुद्धा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात आपण बघितलं की Narayan Rane हे उभे आहेत, विनायक राऊत त्यांच्या विरोधात उभे आहेत. नारायण राणेंनी सुद्धा एक इमोशनल कार्ड टाकलेला आहे या निवडणुकीमध्ये, माझी ही शेवटची निवडणूक असं म्हणत Narayan Rane यांनी सुद्धा एक भावनिक साथ कोकणवासियांना घातली. मी इतकी वर्ष, 4 दशकं 5 दशकं जवळपास राजकारण करतोय आणि या सगळ्या राजकारणामध्ये माझ्या राजकारणाची अखेर आहे, शेवटची माझी ही निवडणूक आहे, त्यामुळे जनतेने मला सोबत घ्यावं, मला साथ द्यावी असं एका बाजूला भावनिक आवाहन Narayan Rane करतायत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्याकडून की आपल्या शिवसेना फोडली गेली, पक्ष फोडला, चिन्ह गेलं असं म्हणत सातत्यानं उद्धव ठाकरे एक भावनिक नेरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतायत, भावनिक लाट तयार करण्याचा प्रयत्न करतायत, मतदारांना साथ घालण्याचा प्रयत्न करतायत. त्यानंतर आणखीन एक भावनिक राजकारण सुरू झालंय, ते सातत्यानं दिसलं ते म्हणजे सांगलीमध्ये. सांगलीमध्ये विशाल पाटील खरं तर काँग्रेसचे उमेदवार होते, दावेदार होते उमेदवारीचे, पण त्यांना तिथं तिकीट नाकारण्यात आलं. ती जागा वाटपामध्ये मविआमध्ये शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेली आणि त्यानंतर मग तिथं चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली आणि एक भावनेची लाट तिथं निर्माण झाली, सहानुभूतीची लाट निर्माण झाली विशाल पाटील यांच्याबद्दल आणि आपल्यावरती अन्याय झाला आहे ती अन्यायाची भावना समोर करून एक प्रकारे ते एनकॅश करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसचे नेते असलेल्या विशाल पाटील यांच्याकडून करण्यात आला. त्यामुळे या संपूर्ण सांगलीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक दिसलं की विशाल पाटील यांचं जे संपूर्ण राजकारण आहे किंवा सांगलीची निवडणूक आहे ती सुद्धा अन्यायाची भावना आणि या सगळ्या भोवतीच आपल्याला फिरताना पाहायला मिळाली. त्यानंतर माढ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की माढ्यामध्ये सुद्धा एक भावनिक कार्ड खेळलं गेलं, ते म्हणजे मोहिते पाटलांकडून. मोहिते पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरत असताना असं सांगितलं की ही निवडणूक आमच्या अस्तित्वाची आहे, आम्ही जर आज निवडणूक लढलो नाही तर मग मोहिते पाटलांच्या घराण्याचं अस्तित्व संपून जाईल आणि त्या अनुषंगानं त्यांनी ते भावनिक कार्ड खेळून माढ्यातल्या जनतेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एक भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला आणि मग तो सगळा पुढचा भावनिक इमोशनल ड्रामा जो आहे तो सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. तिकडे साताऱ्यामध्ये उदयनराजे महाराज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं. तिथंसुद्धा पावसातली ती सभा, ज्या सभेमध्ये सगळं उदयनराजे यांची निवडणूक वाहून गेलेली होती, पण यावेळेस मात्र त्यांनी प्रयत्न केलेला आहे की आपल्याला ती भावनिक साथ मिळावी आणि दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे यांच्याकडून Sharad Pawar यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे, Sharad Pawar यांची राष्ट्रवादी त्यांच्याकडून घेतली गेली, हा सगळा मुद्दा उपस्थित करत आपल्याला साथ द्यावी मतदारांनी याच्यासाठी त्यांनी भावनिक कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिकडे शिरूरमध्ये सुद्धा भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न दोन्ही उमेदवारांकडून करण्यात आला. एकतर आढळराव पाटील 3 टर्म तिथले खासदार होते, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलं आणि दुसऱ्या बाजूला अमोल कोल्हे यांनी मागच्या निवडणुकीमध्ये जे स्टारडम त्यांना मिळालेलं होतं किंवा संभाजी महाराजांच्या भूमिकेच्या नंतर त्यांच्याबद्दल जे भावनिक वातावरण होतं त्याचा त्यांना राजकीय फायदा झालेला होता, तो पुन्हा घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बद्दलची एक भावनिक लाट तयार करण्याचा किंवा ते भावनिक वातावरण तयार करण्याचा सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेला दिसतोय या निवडणुकीमध्ये. तर दुसऱ्या बाजूला आढळराव असं म्हणतायत की आता ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे मला जनतेनं साथ द्यावी. त्यामुळे हा इमोशनल अत्याचार जो आहे तो शिरूरमध्ये सुद्धा सामान्य जनतेला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक जर बघितली तर 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे. प्रचाराचा सगळा धुरळा जो होता तो उडत होता, पण बाकी सगळे मुद्दे, महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते काहीसे दुर्लक्षित राहिले आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवारानं भावनिकरित्या ही निवडणूक आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला. सामान्य जनता ही अतिशय भावनिक असते आणि त्याच भावनेला हात घालत मतांची एक प्रकारची बेगमी तयार करण्याचा प्रयत्न हा सगळ्यांच्याच माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी ही निवडणूक लोकसभेची वाटलीच नाही असं म्हणावं लागेल. ही निवडणूक अतिशय लोकल झालेली दिसली या निवडणुकीमध्ये, म्हणजे या तिसऱ्या टप्प्यामध्ये. आता जनता स्वाभाविकपणे या सगळ्याचा हिशोब करणार आहे. जनता कुणाच्या भावनेला साद घालते, कुणाच्या सोबत जाते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण ही निवडणूक अनेक राजकीय नेत्यांच्या राजकीय अस्तित्वाची आहे हे नाकारता येणार नाही आणि म्हणूनच अस्तित्वाच्या या लढाईमध्ये शेवटी भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला, काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी जनतेच्या काळजापर्यंत कोण पोहोचलं हे 4 जूनला कळणार आहे. तुर्तास Bade Muddeमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.